काही क्षणांसाठी थांबवतेय. ठाकरेंचे मामा चंदू मामा वैद्य आपल्या सोबत आहेत. अ, मामाजी, तुम्हाला नेमकं कसं वाटतंय, कारण मेळाव्याच्या वेळेला हे दोन्ही नेते एकत्र आलेले होते आणि खरं तर बाळासाहेबांची इच्छा होती या दोन्ही भावांनी एकत्र यावं. तुमच्या मनामध्ये नेमकं काय आहे, कसं वाटतंय हे दृश्य बघून?
नाही, या दृष्टीने एक सुखद धक्का आहे.
हम्म
आजचा दिवस हा फार चांगला आहे आणि तुळजाभवानी असंच या दोघांचे प्रेम आणि महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसासाठी अशीच त्यांची एकत्र येण्याची आणि एकमेकाला सहाय्य करून मराठी माणसाचं भलं करो हीच तुळजाभवानीची प्रार्थना.
अगदी. खरं तर पुढे युती होईल न होईल, निवडणुकांच्या दृष्टीनं नेमका काय निर्णय घेतील हे दोन्ही नेते हे तर अद्याप कोणालाच माहिती नाहीये. मात्र सध्या तरी हे दृश्य सुखावणारं आहे अशी कार्यकर्त्यांची भावना आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की बाळासाहेबांनी बघितलेलं हे स्वप्न आता साकार होत आहे.
नक्कीच आज मातोश्रीवर बाळासाहेब आणि मीनाताई यांचं कुठे ना कुठेतरी एक भास आणि असणार, त्यांचे आशीर्वाद मातोश्रीवर आहे आणि त्यांना हे सगळं बघून खूपच त्यांच्या आत्म्याला शांती होईल याविषयी माझ्या मनात शंका नाही.
हम्म तुम्ही खरं तर या दोघांना या क्षणाला काय सांगू इच्छिता त्यांच्या घरामधली ज्येष्ठ व्यक्ती म्हणून?
मी सांगितलं ना, मराठी माणसाच्या महाराष्ट्राचं भलं व्हावं त्यांच्या हातून, हीच माझी एक चांगली आणि ईश्वरचरणी अपेक्षा आहे.
अगदी. खरं तर तुम्ही नेमक्या कोणत्या शब्दामध्ये uddhav thackeray यांना पासष्टाव्या आजच्या त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा द्याल याची उत्सुकता आहे, काय म्हणाल तुम्ही?
नाही नाही, जुग जुग यो हजारो साल, साल के दिन हो पचास हजार. आणि असेच आनंदी आणि सुख समाधी महाराष्ट्राच्या जनतेला आपल्या सगळ्यांच्या हातून पाहावं हीच माझी इच्छा आहे.
अगदी. खूप खूप धन्यवाद तुम्ही बोललात यासाठी. तर ठाकरे बंधूंचे मामा चंदू मामा वैद्य हे आपल्या सोबत होते.